विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं panhala प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. पत्रकार संघाच्या वतीनं कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत राजलक्ष्मी पाटील हिनं प्रथम क्रमांक पटकावला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं panhala प्रेस रिपोर्टर्स पत्रकार संघाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात पत्रकार संघाच्या वतीनं चित्रकला, काव्य वाचन आणि निबंध लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चित्रकला स्पर्धेत राजलक्ष्मी पाटील हिनं प्रथम क्रमांक पटकावला. प्रतीक्षा पाटीलला दुसरा तर पृथ्वीराज पोवार आणि तन्मय पाटील यांना तिसरा क्रमांक विभागून देण्यात आला. काव्यवाचन स्पर्धेत प्रार्थना कांबळे आणि प्रणव कर्ले यांनी उत्कृष्ट सादरीकरण केलं. निबंध स्पर्धेत अदिती पाटील आणि प्रतीक्षा पाटील यांनी नंबर पटकावले. या स्पर्धेचं बक्षीस वितरण प्राचार्य doctor Vijaykumar Patil, Shivajirao Patil, reel star Balu Anna, जनसेवा पतसंस्थेचे चेअरमन बाबासो साळोखे, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. रील स्टार बाळू अण्णा यांनी आपल्या विनोदी शैलीत विद्यार्थ्यांना खळखळून हसवलं. यावेळी मुख्याध्यापिका T K Patil, Seema Patil, Mansingh Patil, R S Gavit, S S Wanjire यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.